महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप होऊन एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाल्यानंतर अखेर 18 जानेवारीला पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहराचं पालकमंत्रीपद असणार आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. धनंजय मुंडे यांच्याकडून बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद काढून घेण्यात आलं आहे. यावर आता ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी सोशल मीडियावर खोचक प्रतिक्रिया दिली आहे. sushma andhare यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट करत लिहिलंय की काही अपवाद वगळता बीडचे पालकमंत्री कायम मुंडे घराण्यातील राहिलेत. मुंडेंचे पारंपरिक विरोधक पवारांच्या घराण्यातील अजितदादांकडे पालकमंत्रीपद जाणं हा कोणता दैवी संकेत म्हणावा? असो दादा, आपलं अभिनंदन आणि रक्तरंजित बीडमध्ये हरित बारामती पॅटर्न राबविण्यासाठी शुभेच्छा, असं ट्विट sushma andhare यांनी केलंय. दरम्यान अजित पवार यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जाहीर झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलं आहे. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे, असं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद अजित पवार यांना स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं, याचा मला आनंद वाटतो. सद्यस्थितीत मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी नको अशी माझी विनंतीही मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार, अशी पोस्ट धनंजय मुंडे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून लिहिली आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर बीड जिल्ह्यात चांगलंच राजकीय वातावरण तापलं होतं. यावरून धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देण्यास बीड जिल्ह्यातील आमदारांनी विरोध केला होता. त्यानंतर आता बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलं आहे. आमदारांनी केलेला हा तीव्र विरोध पाहता महायुती सरकारने हा निर्णय घेतल्याचं आता बोललं जात आहे.